Masala Talesमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मऊ लुसलुशीत पोळी कशी करायची सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ सुरू करूया आपण. कापसासारखी मऊ पोळी कशी बनवायची मी दाखवते. कणकेत थोडंसं मीठ घातलं आहे आणि मी आता कणिक कालवून घेते आहे. नॉर्मली आपण नेहमी कालवतो तशी पाणी घालून. बऱ्याच लोकांना वाटतं की आपण तेल जर भरपूर लावलं तर पोळी आपली मऊ होती किंवा बऱ्याच घड्या जर घातलं तरच तेल पोळी मऊ होती, असं काही नसतं. त्याचे खरंच थोडेसे ट्रिप्स टिप्स आणि ट्रिक्स आहेत. एक तर तुमची कणिक पाण्याची खूप पाण्याची मात्रा किती सोक करती त्याच्यावर सुद्धा डिपेंड करतं. रेडीमेड जर कणिक असेल तर ती पाण्याची मात्रा कमी सोक करते आणि घरी दळवलेले जे गहू असतात, जे आपण कणिक असते त्याच्यात पाण्याची मात्रा सोक करणं थोडंसं जास्ती असतं कम्पेअर्ड टू रेडीमेड पीठ. माझ्याकडे जे पीठ आहे मी घरीच दळते. माझ्याकडे छोटीशी गिरणी आहे घरामध्ये आणि माझं बहुतेक त्या बहुतेक नाही मी त्याच्यावरच माझं जे गहू वगैरे आहे, तर गहू आहे, बेसन आहे, मी त्यातच दळत असते. हे बघा, आता आपलं कणिक कालवून झाली आहे. आता याला मळायचं आहे छान, इतकं मळायचं आहे की जो बाऊल आहे तो बाऊल स्वच्छ झाला पाहिजे. ही सुद्धा एक टिप आहे. A clean bowl means a good dough. हे केव्हाही इतकी छान की तुम्हाला म्हणजे पीठ भिजत ठेवायची गरज पडत नाही. नंतर मळून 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 ते छान फुगून येतं पीठ. आणि हे बघा, बाऊलसुद्धा आता स्वच्छ होतोय. आता मी थोडंसं तेल टाकते आणि पुन्हा एकदा मळून घेते छान. हे बघा, बाऊल दिसतोय, बाऊल. आता मी तेल टाकून घेते थोडंसं. थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी छोट्या चमच्यानी अर्धा चमचा, त्याच्यापेक्षा जास्त तेलाची गरज नाही आहे. कणिक कालवताना तेल घालायचं नाही. कणिक कालवताना जर तेल घातलं तर पोळी खुसखुशीत होती. पोळी खुसखुशीत करायची नाही आहे, पोळी मऊ करायची आहे. हे बघा, आम्ही जितकं छान मळू कणिक तितकी छान पोळी होती.
आता तुम्हाला इमिडिएटली करायचं असेल इमिडिएटली करायला घेऊ शकतो आम्ही, किंवा दहा मिनटं रेस्टसुद्धा देऊ शकतो ह्याला. हे बघा, बाऊल बघताय किती स्वच्छ आहे. हे बघा बाऊल. हे एक टिप आहे केव्हाही clean bowl means a good dough. एक हे बघा, हे बाउन्स बॅक होत आहे. यात काय आपण सोडा, यीस्ट वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, फक्त छान मळलेलं आहे याला. आता इमिडिएटली आपण करायला घेऊ शकतो पोळ्या, पण रेस्टला जर ठेवलं तर अजून चांगलं. ह्याला दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं कमीत कमी आपण रेस्टला ठेवूया. दहा मिनटं झालेत, आता आपण कणिक बघून घेऊया एकदा. हे बघा कणिक किती छान बाउन्स बॅक होती ही. हे बघा, आता आपण पोळ्या करायला घेऊया. इथे एक लोखंडाचा तवा आहे जो मी गरम करत ठेवला आहे. कोरडी कणिक आहे पोळीला लावायला आणि घडीत लावायला तेल. हे शेंगदाण्याचं तेल आहे, कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता. मी इथं मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे पोळी करायसाठी. आता आपण पोळी लाटायला सुरू करूया. तवा मात्र छान तापला पाहिजे, त्याच्या आधी पोळी तव्यावर टाकायची नाही, नाहीतर पोळ्या कडक होतात. हे बघा, आता ही अशी लाटून घेतली आहे. यात फार तेल मी नाही लावत आहे, अगदी बघताय ना, पचपच पचपच तेल नाही आहे. पुन्हा एकदा घडी घातली आहे. हे बघा, या बाजूला सुद्धा मी अगदी लिमिटेड तेल लावलेलं आहे. आता आपण पोळी लाटून घेऊया. पोळी लाटायची प्रत्येकाची आपली आपली पद्धत असते. हां, प्रेशर घालायचा नाही आहे, फक्त लाटताना खूप जोरात प्रेशर जर घातला तर जिथे आम्ही ज्या भागात आम्ही प्रेशर घालू तिकडे पोळी कडक होती आणि फुगत नाही त्या भागात पोळी. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. तवा सुद्धा आता चांगला तापला आहे. हे बघा, पोळी आपली लाटून झाली आहे चांगली. आता आपण पोळी तव्यावर टाकूया.
फ्लेम फुलवरच ठेवायची आहे. फ्लेम जर कमी केली तर मग मात्र पोळी कडक होणार. फुल फ्लेमवरच पोळी पचली पाहिजे. आता फर्स्ट साईड आपण पूर्ण पचवून घेऊया, त्याच्यानंतरच पोळीला आपण फ्लिप करायचं आहे. हे बघा, फुगली की नाही छान. मी आता तेल वगैरे काहीही लावलेलं नाही आहे आणि आता लावत नाही. पोळी उतरून घेतल्यावरच मी तेल लावणार. आता पहिली भा फुगली, आता सेकंड साईड. हे बघा, फक्त या टाईमला मी थोडंसं त्याचे कढे पचवायसाठी हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने पोळीला फिरवायचं आहे, कढे कच्चे राहू नयेत म्हणून. इथे सुद्धा अगदी हलक्या हाताने तुम्ही पोळीला या स्टेजवर तेल लावू शकता किंवा उतरून सुद्धा लावू शकता. पोळी रेडी आहे आपली, किती छान फुगली आहे बघ बघताय. आता आपण पोळी उतरवून घेऊ. आता मी तेल लावून घेते. कदाचित पांढऱ्यावर हे तुम्हाला दिसत नसेल नीट. हे बघा, हे बघा, तीन पदर दिसतायत. हे बघा, हे काही टिप्स आहेत पोळी करायसाठी. पोळी म्हणा किंवा चमा चपाती म्हणा, कोणी चपाती म्हणतं कोणी पोळी म्हणतं. काही टिप्स आपण जर फॉलो केले तर पोळी नक्कीच मऊ होती आपली. एक तर फ्लेम फुल ठेवायचा आहे पोळी पचवताना, दुसरं जास्तीत जास्त मात्रा पाण्याची ओढावी कणकेनी, तिसरं मिठाचा प्रमाणसुद्धा अगदी थोडा घालायचा. मिठाचा प्रमाणसुद्धा थोडासा जर जास्त झाला तर पोळी कडक होती, संध्याकाळपर्यंत पोळी पोळी मऊ राहत नाही. अजून एक दाखवतोय मी तुम्हाला. सेम पीठ लावून घेतलेलं आहे कणकेला आपण, कणक्याच्या गोळ्याला कोरडं पीठ लावलं आहे. याला आपण लाटायला सुरू करूया. पोळीची साईज आपण आपल्या हिशोबाने ठेवू शकतो. आपल्या घरात कुणाकडे लहान असती, कुणाकडे मोठी असती, त्या हिशोबाने. हे बघा, पचपच पचपच तेल लावायचं नाही, अगदी साधारण तेल आहे, खूप थोडं तेल आहे. हे बघा, माझ्या दोन बोटाला किती आहे, एवढंच तेल मी इथं लावलेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. बऱ्याच लोकांना वाटतं की आपण पचपच पचपच तेल जर लावलं घडीत फुगती पोळी, डेफिनेटली पोळी फुगती, पण पोळी खुसखुशीत होती आणि काळसर दिसतात पोळ्या, काळ्या काळ्या दिसतात.
तेल लावल्यामुळे काय होतं, पोळी फुगणारच ती, पण त्या पोळ्या अगदी ब्राउनिश अशा दिसतात. हे बघा, आता आपण लाटून घेऊया पोळी. त्या पोळ्या जनरली मोठ्याच असतात, कारण मी ऑर्डर पण घेते केटरिंगचे, त्यामुळे आम्ही लहान लहान पोळ्या करत बसत नाहीत. हे बघा, लाटून झाली आहे. आता आपण ही पोळी तव्यावर टाकूया. फ्लेम फुलवर ठेवलेला आहे, तवा छान तापलेला आहे. एक लक्षात ठेवायचं, फ्लेम कायम फुल राहावी. फ्लेम जर फुल असली तरच पदर उघडतात, नाहीतर पोळीचे पदर उघडत नाहीत. आणि फ्लेम जर कमी असली तर पोळी कडक होती खाकऱ्यासारखी. हे बघा किती छान फुगली पोळी. फुगली की नाही? आपण पलटूया आता ह्याला. आता मी ह्याचे कडे पचवून घेते हलक्या हाताने अगदी. मला दाबायचं नाही आहे पोळीवर, फक्त मी कढे पचवण्यापुरतं फिरवतीये पोळीला. हे बघा, अगदी या स्टेजवर सुद्धा आपण तेल लावू शकतो. मगाशी मी उतरवून लावलं. हे बघा, या स्टेजवर सुद्धा आपण पोळी पूर्ण पचल्यानंतर तेल लावून घ्यायचं. तेही पचपच तेल नाही, जेवढं बोटाच्या टिप्सवर येतंय तेवढंच. झाली पोळी, उतरूया आपण. याच्यात दिसत नसावं पंढऱ्यावर, त्यामुळे मी यात घेते पोळी. हे बघा, पोळीचे पदर तीन तीन पदर दिसत आहेत. हे बघा, हे बघा, एक दोन आणि हे तीन, तीन पदर. फार तेल लावलेलं नाही आहे, पोटात तेल घातलेलं नाही आहे कणिक कालवताना, पण तरीसुद्धा इतकी मऊ लुसलुशीत संध्याकाळपर्यंत मऊ राहतात या पोळ्या. आणि एका सुती कपड्यामध्ये डब्यामध्ये घालून जर ठेवल्या पोळ्या, मी दाखवते. हा एक हॉटबॉक्स आहे पोळी ठेवायचा. हे बघा, हा सुती कपडा आहे. आता या पोळ्या मी पोळ्या घामेजत नाहीत आणि संध्याकाळपर्यंत पोळ्या मऊ राहतात. बस आता झाकण लावून टाकायचं की संध्याकाळपर्यंत पोळ्या मऊ. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. Thank you.